Acharya 90 FM, 90 FM.
नमस्कार प्रेक्षक हो, आचार्य 90 FM your own रेडिओमध्ये मी तेजस्विनी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज 28 मे म्हणजेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती. यानिमित्त आपण खास कार्यक्रम आयोजित केलेला आहे, म्हणजे ती आहे विशेष मुलाखत युवा लेखक, व्याख्याते आणि इतिहास संशोधनकार पार्थ बाविस्कर यांचे. पार्थ सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या आचार्य 90 FM स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणजे प्रखर राष्ट्रप्रेम आणि अतुलनीय प्रतिभाशक्ती यांचा अद्वितीय संगम. आणि पार्थ सरांचा खूप गाढा अभ्यास आहे, सावरकरांविषयी विशेष प्रेम आहे. तर अनेक ठिकठिकाणी त्यांना व्याख्यानासाठी आमंत्रित केलं जातं. अगदी अंदमानला सुद्धा ते दरवेळी जात असतात. आणि शरद पोंक्षे सर आणि मुग्धा वैशंपायन आणि पार्थ सर असं त्यांचं त्रिकूट आहे आणि छान कार्यक्रम ते सादर करतात. आणि नुकतंच भगूरला देखील स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जे जन्मस्थान आहे तिथे देखील त्यांचं सुंदर असं व्याख्यान ऐकायची संधी मिळाली. तर आज आपण त्यांच्याकडनं या सावरकर प्रेमाविषयी जाणून घेणार आहोत. तर पार्थ सर, तुम्हाला सावरकर प्रेम कधीपासून त्याची जाणीव झाली त्याविषयी सांगा.
खरं सांगू का, अगदी म्हणजे मला आत्ता असं वाटतं इतक्या वर्षांनी सावरकरांचा अभ्यास केल्यानंतर की लहानपणी शाळेमध्ये असताना आमच्या शाळेत सकाळी प्रार्थनेच्या वेळेस रोज कोणीतरी गोष्ट सांगायचंय.
हां हां
अगदी एक 4-5 मिनिटांची ती गोष्ट असायची आणि त्या गोष्टीमधनं मग आत्ता जशी आपण आज सावरकर जयंती साजरी करतोय तसे वेगवेगळ्या महापुरुषांचे जन्मदिन, त्यांचे स्मृती दिवस, अशा दिवसांच्या माध्यमातून काही गोष्टी सांगितल्या जायच्या.
हां हां हां
आणि मग कदाचित 26 फेब्रुवारी किंवा 28 मेला असेल अशी ती सावरकरांची गोष्ट एकदा सांगितली होती आमच्या शाळेमध्ये की त्या मार्सेलिसच्या समुद्र किनाऱ्यावरून सावरकरांनी कशी उडी मारली होती समुद्रामध्ये.
अच्छा. हम्म
आणि मी अगदी लहान होतो तेव्हा आणि ते आमचे शिक्षक जी गोष्ट सांगत होते अतिशय आवेशपूर्ण अशी ती गोष्ट होती आणि ते सांगत होते आणि मी उभा होतो रांगेत प्रार्थनेसाठी आणि इतके रोमांच उभे राहिले अंगावरती.
हम्म हम्म
ते वय असतं ना की काहीतरी असं फॅसिनेशन असतं प्रत्येक गोष्टीचं की काय घडतंय आणि असं एक माणूस असाच 20-25 वर्षांचा माणूस काही विचार करत नाही आणि थेट त्या समुद्रामध्ये उडी मारून देतो आणि काय पोहत पोहत जातो आणि तरी ब्रिटिश त्याला पकडतात.
हां हां
ह्या गोष्टी कशा घडल्या याच्याबद्दल एक कुतूहल वाटायला लागलं मनामध्ये आणि मग त्या कुतूहलातनं शोध सुरू झाला की असा एक पराक्रम सावरकरांनी केला, असे किती पराक्रम त्यांनी केले असतील.
हम्म हम्म बरं.
आणि मग त्या शोधातनं कुठेतरी सावरकर या विषयाकडे मी वळलो.
अच्छा. आणि मग व्याख्यानासाठी एक विशेष तयारी लागते, एक वेगळी बैठक लागते.
हो,
तर व्याख्यानासाठी तुम्ही कशी तयारी केली हे आमच्या तरुण पिढीला जाणून घ्यायला आवडेल.
याची ना थोडीशी पूर्वतयारी मी पुन्हा माझ्या शाळेलाच त्याचं क्रेडिट देईल की साधारणतः आमच्या शाळेमध्ये पुरस्कार असायचे, एक 5वी 6वी 7वी मधला पुरस्कार आणि नंतर 8वी 9वी 10वी मधला पुरस्कार.
<laughs> हम्म. हा. बर.
तर या 5वी 6वी 7वी 3 वर्षातला सर्वोत्कृष्ट मुलगा 7वीत निवडला जायचा आणि त्याला पुरस्कार दिला जायचा, आणि 8वी 9वी 10वीतला अर्थात 10वीत. आणि तेव्हा आमच्या शाळेचं नेमकं 100वं वर्ष होतं आणि म्हणजे मी फार भाग्यवान समजतो स्वतःला की सलग ते दोन्ही पुरस्कार म्हणजे 7वीतला सुद्धा सर्वोत्कृष्ट आणि 10वीतला सुद्धा मिळवणारा मी होतो.
हा. हा.
आणि या दरम्यानचा मुद्दा सांगतो की आमच्या शाळेतल्या ज्या बाई होत्या त्यांनी 7वी नंतर ज्या वक्तृत्व स्पर्धा असायच्या त्या वक्तृत्व स्पर्धांमध्ये सातत्याने मला त्या पाठवायच्या आणि त्यासाठी जी भाषणं लिहायची असायची ती कधीच त्या लिहून द्यायच्या नाहीत बरं का.
हा. हा.
म्हणजे हल्ली हे मुद्दा मी सांगतो कारण पालक वगैरे लिहून देतात, पालक शिक्षक लिहून देतात, त्यामुळे आमच्या शाळेत असं नसायचं, पालक लिहून द्यायचे नाहीत, शिक्षक लिहून द्यायचे नाहीत.
हा. <laughs> हा, पालक आणि शिक्षक लिहून देतात. हा.
ते काय करायचंय, आम्हाला पुस्तकं सुचवायचंय की अमुक अमुक विषयावर बोलणार आहेस ना, हे हे पुस्तक वाच.
वा.
आणि मग त्या वाचनातनं आम्ही टिपणं काढायचो, त्या भाषणाचा मसुदा लिहायचो आणि मग तो शिक्षकांना दाखवायचो.
हम्म. हम्म.
अर्थात त्यातलं काय ठेवायचं आणि काय काढायचं ते सांगायचंय, पण अगदीच शून्यापासून लिहून देणं असा प्रकार नसायचा.
हम्म. हम्म.
आणि आमच्याकडे विद्यार्थी संसद नावाचा एक प्रकार होता, त्याचा मी अध्यक्ष होतो.
अच्छा.
त्यामुळे व्यासपीठावरती मोकळेपणानं बोलणं हा एक आनंद असायचा, ती एक मजा असायची.
हा.
म्हणजे एक 5-6 दिवस गॅदरिंगचे मी स्टेज सोडायचो नाही, माईक पूर्ण वेळ माझ्या ताब्यात असायचा.
हा.
शिवाय मी जसं म्हणालो नंतर नंतर या गोष्टी आधी जे शिक्षक सांगायचे, नंतर आम्ही असं सुरू केलं की मुलंच त्या गोष्टी सांगतील. मग त्या गोष्टी सांगण्यात पुढे संविधान म्हटलं जायचं, प्रतिज्ञा म्हटली जायची, यात पुढे हे स्टेजवर उभं राहणं आणि खणखणीत बोलणं, आपल्याला जे वाटतंय ते सांगणं, हे त्या शाळेपासून सुरू झालं आणि ती पूर्वतयारी होती.
हा. हा. हा.
आणि मग पहिलं व्याख्यान मी कधी दिलं, आपल्याला आश्चर्य वाटेल की ही सगळी पूर्वतयारी झालेली होती आणि माझी 3 मार्च पासून 10वीची परीक्षा सुरू होणार होती.
हम्म. हम्म.
आणि त्याच्या आधी म्हणजे फेब्रुवारीत 26 फेब्रुवारीला सावरकरांच्या आत्मर्पणाच्या दिवशी मी माझं पहिलं व्याख्यान माझ्या शाळेत दिलं, की माझी शाळाच आहे माझं पहिलं व्याख्यान आयोजित करणारी.
हा. वा. <laughs> हा.
सावरकरांच्या स्मृतिदिनी व्याख्यान दिलं आणि मग नंतर 10वीची परीक्षा दिली.
वा वा.
<laughs>
म्हणजे कुठूतरी सावरकर आणि तुमचे हे ऋणानुबंध अगदी काय म्हणतात तसं पूर्वजन्मीचं एक नातं असेल की त्या निमित्तानं तुम्हाला व्याख्यान आणि त्यातनं आशीर्वाद तुम्हाला मिळाले आणि तुमचा हा व्याख्यानाचा प्रवास सुरू झाला.
हो, अगदी अगदी.
आणि सावरकरच का, म्हणजे अर्थात तुम्ही लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर आगरकर वगैरे अशा सगळ्यांवरच व्याख्यानं लिहिता, बोलता, तर तरी सावरकरांवर विशेष प्रेम आहे हे तुमच्या बोलण्यातनं जाणवतं.
हो हो.
<laughs> हा.
<laughs> नाही, गंमत अशी आहे ना की मी सुरुवातीला म्हणत होतो तसं की एक साहस करण्याची तयारी, की कुठलाही प्रसंग आयुष्यामध्ये येऊ देत, मी कधी खचणार नाही, मी कधी हरणार नाही आणि मी जिंकणार.
ही जी काही एक सावरकरांमधली जिद्द आहे ना, ती जिद्द मला बाकी कोणामध्ये फारशी दिसत नाही, किंबहुना बाकी कोणापेक्षा जास्त जिद्द सावरकरांमध्ये दिसते.
हां.
कारण त्यांचं चरित्र मी सुरुवातीपासून जसं जसं बघतोय तसं तसं सतत या माणसाच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आहेत, सतत काही ना काहीतरी अडचणी आहेत.
हां.
म्हणजे लहानपणी त्या माणसाची आई देवानी हिरावून घेतली, त्याच्यानंतर कुठे स्थिर स्थावर होतोय तर वडील गेले, वडील गेल्यानंतर काय तर भावाला प्लेगची साथ आली आणि भाऊ म्हणायला लागला की आता मला या इथे राहायचंच नाही संसारात, मी संन्यास घेतो, अशी परिस्थिती.
हां. हं. हं.
मग त्यातनं कुठेतरी चापेकरांच्या प्रेरणेतनं हा मुलगा शपथ घेतो, त्यातनं पुन्हा स्वतःचं शिक्षण पूर्ण करतो, मुलांची संघटना जमवतो, पुण्याला येतो, पुण्यात जम बसवतो, आर्थिकदृष्ट्या संपन्न नसताना सुद्धा लंडनला जातो, लंडनला काम करतो.
हं.
बरं, तिथे सुद्धा आपण आपल्या देशामध्ये बॉम्ब बनवणं, पिस्तुलं मिळवणं हे अवघड आहे, पण ब्रिटिशांच्या देशात जाऊन पिस्तुलं मिळवणं आणि बॉम्ब बनवणं हे किती विलक्षण आहे की खुद्द त्यांच्या छातीवर बसून हे सगळं मिळवायचं, ते मिळवायचंच नाही तर इथे भारतात पाठवायचं, त्याचा सुगावा कोणाला लागू द्यायचा नाही.
हं. हां. हं.
त्यातनं दोन चार खून घडून येतात भारतामध्ये, ब्रिटिशांचे मुर्दे पाडले जातात आणि तरी सुद्धा याचा सुगावा ब्रिटिशांना लागत नाही.
हां.
ह्या मागचं प्लॅनिंग काय असेल?
<chuckles>
आणि मग हे सगळं थांबवण्यासाठी ब्रिटिश त्यांना अटक करतात. अटक केल्यानंतर पुन्हा मला सुटायचंय, मला अडकायचं नाही म्हणून हा माणूस उडी मारतो आणि तरी सुद्धा पुन्हा पकडले जातात.
हं.
पुन्हा अंदमानची ती सगळी 50 वर्षांची शिक्षा.
हां.
जरी 11 11.5 वर्ष अंदमानमध्ये असले तरी सुद्धा त्या काळात जे सोसलंय, त्यांच्या समोर लोक आत्महत्या करतायत, त्यांच्या समोर लोक म्हणतात की आम्हाला नाही जगायचं, पण हा माणूस जगतो.
हं. हं. वाह!
लहानपणापासून सतत मृत्यू या माणसाच्या सोबत आहे, तो लपंडाव सुरू आहे, पण हा माणूस थकत नाही, हा माणूस थांबत नाही, रेस्टलेस आहे, काय करावं कळत नाही आणि लढतोय, झुंजतोय, झुंजतोय.
हं. हं, हं, हं.
बरं, हे सगळं करताना सुंदर कविता लिहितोय.
हो.
त्या कवितांच्या लेखनातनं, त्या सगळ्या त्यांच्या राष्ट्रकार्याच्या माध्यमातनं सावरकरांचं जे झुंजणं आहे ना, ते झुंजणं मला फार प्रेरणा देतं.
<chuckles> हं.
त्यामुळे सावरकर जास्त जवळचे वाटतात की तुम्हाला मला नसतात का अडचणी, असतात ना थोड्याफार, पण नाही, या माणसाकडे बघितलं की लक्षात येतं की त्याच्या पुढे डोंगरा एवढ्या अडचणी होत्या, आमच्या पुढे तर काहीच नाही.
हो. हं. काहीच नाही.
आम्ही लढलं पाहिजे, आम्ही झुंजलं पाहिजे. आणि हे मला जशी प्रेरणा देतं तसा मला विश्वास आहे की माझ्यासोबतचे अनेक जे तरुण आहेत त्यांना सुद्धा सावरकरांचं हे चरित्र प्रेरणा देईल. म्हणून मग त्यांच्यापर्यंत सावरकरांचं हे लढणं पोचवायचं, म्हणजे ती मुलं लढायला शिकतील, ती मुलं झुंजायला शिकतील.
हो. आणि आता कुठेतरी राष्ट्रभक्ती, देशप्रेम हे थोडं अभावाने दिसतं, कारण आपली बरीचशी मुलं परदेशात शिक्षणाला जातात, परदेशामध्ये सेटल होतात आणि तिथे सावरकरांनी भारतात येऊन ही जी क्रांती घडवली त्याचा तुम्ही सगळं दैदिप्यमान इतिहास तुम्ही सगळ्या मुलांना सांगता, तर तरुणांपर्यंत सावरकर तुम्ही नेमकं कसे पोहोचवता त्याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
तरुणांपर्यंत खरं तर मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी तरुणांना उत्सुकता आहे, फक्त ना योग्य पद्धतीने त्यांना सांगण्याची गरज आहे.
हं. हां.
म्हणजे मी आता 29 मे पासून आम्ही एक उपक्रम घेतलाय.
हां.
भारतातली पहिली युवा यात्रा आम्ही सुरू केलेली आहे अंदमानची, की ज्याच्यामध्ये फक्त 15 ते 35 वयोगटातले तरुण असतील आणि त्या अंदमानच्या भूमीत जिथे 11.5 11 वर्ष सावरकरांनी सगळं ते भोगलं, तिथे दररोज एक तास संध्याकाळी त्यांना व्याख्यानाच्या माध्यमातून, संवादाच्या माध्यमातून आम्ही सावरकर सांगणार आहोत.
अच्छा. वा. हां. हां. हं, हं. हं, हं.
असे वेगवेगळे प्रयोग आम्ही आता सुरू केले.
हं, हं.
फॅमिलीसाठी आम्ही अंदमानला घेऊन जातो लोकांना की तुम्ही सगळेजण या आणि एक कुटुंब मिळून सावरकर समजून घ्या, कुटुंब मिळून सावरकर ऐकून घ्या.
हां. हं, हं.
माझी स्वतःची प्रकाशन संस्था आहे. त्या प्रकाशन संस्थेच्या माध्यमातून जितक्या सोप्या पद्धतीनं सावरकरांवरती पुस्तकं काढता येतील ती पुस्तकं आम्ही काढतो.
हां. हं, हं.
आणि माझ्या व्याख्यानातनं सुद्धा, बोलताना सुद्धा जितक्या सोप्या पद्धतीनं सावरकर सांगता येतील तसा माझा प्रयत्न असतो. म्हणजे बघा ना की त्यांच्या आयुष्यातले प्रेरणादायी प्रसंग हे आपण गोष्टी रूपानं सांगितले पाहिजेत.
हं, हं.
शेवटी काहीतरी तात्विक तुम्ही सांगता याच्यापेक्षा काय घडलं ते गोष्ट, ते नाट्य समजून घेण्याची फार इच्छा असते की अरे आता काच फोडली आणि काच फोडल्यानंतर मारतायत उडी उडी मारतायत आणि ब्रिटिश पकडतायत, काय होणार आता, पोहतोय हा माणूस, हा अंडर वॉटर पोहतोय आणि वरनं गोळ्यांचा मारा सुरू झाला, आता पुढे काय होणार.
हं, हं. हो, हो. हो. हां.
हे जे रोमांच उभे राहतात मुलांच्या अंगावरती, हे त्या गोष्टीच्या माध्यमातून, हे त्या निरूपणाच्या माध्यमातून उभे राहतात.
हो, थ्रिलिंग. हो, बरोबर. हां.
त्याच्यामुळे सावरकरांची गोष्ट ही कुठल्या पुस्तकाच्या माध्यमातून किंवा अवघड भाषेच्या माध्यमातून नाही, तर सोपं करून जिथे ते घडलं तिथे त्या मुलांना देऊन, जसं तुम्ही अंदमान सावरकर वाड्यामध्ये भगूरला आला होतात, तर भगूरच्या त्या वाड्यामध्ये काय घडलं हे त्या वास्तूत समजून घेणं फार महत्वाचं आहे.
हां, भगूरला. हो. हो. बरं.
तर तो एक अनुभव येतो, ती अनुभूती देणं, अंदमानमध्ये काय घडलं हे त्या सेल्युलर जेलमध्ये समजून घेणं महत्वाचं आहे.
हं, हं.
त्या त्या जागांमध्ये जाऊन तो इतिहास जर सांगितला तर तो जास्त स्पष्टपणे कळतो, जास्त सुबकपणे कळतो आणि ते सांगणं आमचं काम आहे तरुण पिढीला.
हां. हं, हं.
अशा पद्धतीने जर आपण सांगितलं, आपण फक्त वे ऑफ कम्युनिकेशन बदलायचं आहे, ते आपण बदललं की मुलांना ते पटकन सुचणार आहे, पटकन कळणार आहे.
हां. बरं.
आपण सांगण्याची पद्धत बदलली की मुलं बरोबर ते घेतात, त्यांना ते आवडतं, त्यांना पटतं. आणि म्हणजे जाता जाता सांगतो की आम्हाला वाटलं नव्हतं अंदमानला एक एवढी मुलं आमच्यासोबत येतील, पण जवळपास मी तुम्हाला आधी अभिमानाने सांगतो की 100 तरुण मुलं महाराष्ट्रातली अंदमानला आमच्यासोबत यंदा येत आहेत आणि ते फक्त सावरकर समजून घ्यायला.
हां. वाह! अच्छा. अरे वाह! आणि सावरकर समजून घ्यायला तुम्ही म्हणताय, तर नेमके सावरकर तुम्ही काय त्यांना अनुभूती देता?
अंदमानच्या कारागृहामध्ये आम्ही एक गंमत करतो.
हां. हं.
तिथे गेल्यानंतर 11 वर्ष सावरकर तिथे राहिले आणि त्या 11 वर्षांपैकी जास्तीत जास्त काळ त्या 7 बाय 11च्या कोठडीत सावरकरांना काढायला लागला.
हं. हं, हं, हं.
आमचा एक लोकांना आग्रह असतो आमच्यासोबत येणाऱ्या प्रत्येकाला की आपण सगळे ना आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये फार व्यस्त असतो, बिझी असतो आणि आपल्याला चटकन जे स्वातंत्र्य मिळालं त्याची फारशी किंमतही नसते.
हं, हं. हो.
त्याच्यामुळे एक गोष्ट करा, तुमचा मोबाईल, तुमचं बाकी सगळी व्यवधानं बाजूला ठेवा, आम्ही ते मोबाईल्स त्यांच्याकडनं जमा करतो.
हं. हं,
काही कपल्स आलेले असतात, फॅमिलीसोबत नवरा बायको आलेले असतात, पण तसं नाही.
हं.
आम्ही सांगतो की प्रत्येक माणूस आज तिथे 735 कोठड्या आहेत आणि ते एक राष्ट्रीय स्मारक आहे.
हं, हं. हं.
एका माणसाने किमान अर्धा तास, किमान 30 मिनिटं स्वतःचा मोबाईल बाजूला ठेवायचा, बायको बाजूला ठेवायची, नवरा बाजूला ठेवायचा, भाऊ बाजूला ठेवायचा, बहीण बाजूला ठेवायची आणि फक्त एकट्याने फक्त 30 मिनिटं त्या सावरकरांच्या कोठडीत बसून दाखवायचं.
<chuckles> हां. बापरे!
त्या 7 बाय 11च्या कोठडीमध्ये तुम्हाला सांगतो की अक्षरशः प्रकाशाचा किरण यायला जागा नाही, इतक्या उंचावरती खिडक्या आहेत.
लांब गोष्ट आहे.
अशा परिस्थितीमध्ये तो माणूस जेव्हा 30 मिनिटं तिथे राहतो ना, तेव्हा त्याला आतनं जे, मग मी सांगतो त्यांना की बघा इथे ह्याच कोठडीमध्ये रात्री 6 वाजता, संध्याकाळी 6 वाजता त्यांना बंद केलं जायचं.
हं.
2 कटोरे सोबत असायचे, एकात त्यांचं पाणी ठेवलेलं असायचं आणि एक कटोर असायचा त्यांच्या विष्ठेसाठी.
हं.
आणि दिवसभर जे अन्न मिळायचं त्यामध्ये सापाचे तुकडे, पालीचे तुकडे असायचे. ते अन्न इतकं घाणेरडं असायचं की ते अन्न खाऊन तुमचं पोट दुखायला लागायचं, आतड्यांवरती परिणाम व्हायचा.
हां.
आणि मग अर्थात शौचाला लागायचं रात्री.
हां.
शौचाला जायला त्यांच्याकडे कुठलेही संडास नाहीत, कुठलेही बाथरूम्स नाहीत. अशा वेळेस त्यांचं दुसरं भांडं दिले, त्यात शौच करायची. ती जर नैसर्गिक विधी आहे तो आपल्या हातात नाही, तो जर कमी जास्त झाला आणि ते भांडं भरलं आणि ते वाहायला लागलं तर काय, तर उद्या तो सगळा वास बाहेरच्या वॉर्डनला, जमादाराला येऊ नये म्हणून अंगातला कपडा काढून तो पुसून घ्यायचा.
हां. हं.
तोच शर्ट सकाळी पिळायचा, तोच कपडा पिळायचा आणि अंगावर घालायचा. हे या कोठडीत हा माणूस 11 वर्ष करत होता. त्यांच्या कोठडीसमोर फाशी द्यायचे, फाशीघर होतं आणि त्या फाशीघरात रोज 3 तरुणांना फाशी दिली जायची.
हं.
आपल्या समोर मृत्यू अनुभवत होता. त्या कोठडीत आपण बसलो, हे सगळं आठवा आणि सगळं आठवल्यानंतर अंगावर काय रोमांच उभे राहत आहेत याचा विचार करा.
हां.
आणि मी आपल्याला खात्रीने सांगतो, हा अनुभव जेव्हा लोक त्या कोठडीमध्ये घेतात अक्षरशः ढसढसा रडतात, धाय मोकलून रडतात, त्यांना किंमत कळते.
रडतात. हो, रडतात.
आज जे स्वातंत्र्य आपण असं बेमालूमपणे उपभोगतो ना, त्याची किंमत तेव्हा त्या कोठडीत राहून कळते.
हं.
आणि हे सगळं झाल्यानंतर संध्याकाळी रात्री त्या कोठडीमध्ये हा माणूस कविता लिहितो. क्या बात आहे, कशी लिहू शकला असेल कविता.
हो.
ही अनुभूती प्रत्यक्ष सेल्युलर जेलमध्ये जेव्हा लोकांना देतो तेव्हा त्यांच्या मनात सावरकर रुजायला सुरुवात होते.
हं.
तेव्हा कुठेतरी सावरकरांमधला स तो सा त्यांच्या मनामध्ये येतो आणि ती सुरुवात असते सावरकर समजून घेण्याची.
हो. आणि खरंच तुम्ही इतक्या तन्मयतेने सांगताय, नाट्यमयतेने सांगताय. हे नाटकाचं जे तुमचं कौशल्य आहे, अभिनयाचं म्हणूया आपण, एक वाक्चातुर्य आहे, सरस्वती तुमच्या जिभेवर वसली आहे असं म्हणूया.
हो,
इतकं तुम्ही मोहित करता, संमोहित करता की माणूस असा थिजून जातो जागच्या जागी आणि किती किती ऐकू आणि किती ऐकू असं होऊन जातं श्रोत्यांना आम्हाला. तर ही जी कला आहे ती तुम्ही कशी काय साधली आहे?
खरं सांगू का, ही कला काही मी फारशी असं काही प्रयत्नपूर्वक साधलेली नाही, पण बोलणं हे मुळात ज्याला आवडतं ना त्याच्यासाठी हे फार अवघड नाही असं मला वाटतं.
हां. हां.
आणि मी सावरकरांचाच एक संदर्भ देऊन म्हणेन की त्यांनी सांगितलंय, म्हणजे कधीतरी कुणीतरी त्यांना एकदा विचारलं होतं की काय होता तात्याराव, त्यांचं वक्तृत्व फार बेहतरीन होतं बरं का, त्यांच्या वक्तृत्वाचे फार किस्से प्रसिद्ध आहेत.
हां.
कारण त्यांनी लहानपणी एका वक्तृत्व स्पर्धेत 14 वर्षांचा असताना प्रथम क्रमांक मिळवला आणि त्या सगळ्या तिथल्या परीक्षकांना वाटलं की अरे हे भाषण या मुलांनी लिहून दिलेलं असेल की नाही, आणि ते परीक्षक उभे राहिले की म्हणाले की पहिला क्रमांक आम्ही या मुलाला देतोय पण यांनाही भाषण लिहिलंय की नाही याच्याबद्दल आम्ही जरा साशंक आहोत.
अच्छा. हां. हां. हां.
तेव्हा तो 14 वर्षांचा विनायक उभा राहतो आणि म्हणतो की अहो माझ्या भाषणावर जर तुम्हाला शंका घ्यायची आहे तर या 14 वर्षाच्या वयात ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, याच 14-15 वर्षांच्या वयात त्यांनी हे करून दाखवलं, याच्यावरती तुमचा विश्वास कसा बसेल?
हां. <chuckles>
त्यावर विश्वास ठेवताय ना, मग माझ्या लेखनावरही विश्वास ठेवा, असं आहे ते.
हां. वाह!
ही सावरकरांची जिद्द. आणि त्यांना एकदा विचारलं होतं की काय हो तुम्ही इतकं कसं काय छान बोलू शकता, ते म्हणाले की काही नाही, मला जे बोलायचं असतं ना ते मी अगदी मनापासून बोलतो, मी तन्मयतेने बोलतो, त्यात कुठलाही खोटेपणा नसतो, त्यात कुठलाही आव आणायचा म्हणून बोलणं नसतं.
हां. <chuckles> हं. हां.
ते जेव्हा आतून हृदयातून येतं तेव्हा ते व्यवस्थितपणे ते लोकांच्या काळजाला भिडतं.
हं. हां.
उगाच नाही त्या समुद्र किनाऱ्यावरून जे सावरकरांचे शब्द होते ना, ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला.
हां. हां. सागरा प्राण तळमळला.
काय आहे यामध्ये विशेष? त्यांचं मन तळमळत नाहीये, त्यांचं शरीर तळमळत नाहीये, त्यांचा प्राण तळमळतोय, आत्मा तळमळतोय.
हं. आत्मा तळमळ.
त्या प्राणापासून जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा ते शब्द येतात, अगदी आपसुकपणे ओठावरती येतात.
हां. हं.
त्याच्यामुळे जे माझं बोलणं आहे ते मी अगदी मनापासून बोलतो, आतून बोलतो, त्यामुळे ते खरं वाटतं लोकांना.
<chuckles>
आणि तो इतिहास सांगणं असा आतून सांगायचा ना की आज आम्ही जे अनुभवतोय स्वातंत्र्य ते त्यांच्यामुळे, त्यांचं किमान आपण ऋण तर व्यक्त केलं पाहिजे.
हां. हं, हं. नाही.
त्याच्यामुळे मनापासून आतून बोला. अरे मी माझ्या अनेक तरुण मित्र मला विचारतात की का कसं करावं पाठांतर, म्हणतो पाठांतर करू नका, समजून घ्या, मनापासून बोला, बरोबर योग्य पद्धतीने ते लोकांच्या तुमच्या काळजाला भिडलं ना ते तर बरोबर श्रोत्याच्या काळजाला भिडतं.
हो. हो. <laughs> समजून घ्या.
मुख्य मुद्दा आहे आधी स्वतःच्या काळजाला भिडणं. एकदा आपल्या अंगाअंगात ते भिनलं, रोमारोमात भिनलं की ते बरोबर आपण ये हृदयचे तिये हृदय घालू शकतो.
हां.
ज्ञानेश्वरांनी म्हटलंय ना की ये हृदयचे ते हृदय घातले, हृदया हृदय एक जाहले.
हां.
तसं असतं ते वक्ता आणि श्रोत्याचं नातं.
कमाल आहे पण खरंच. तुम्ही एवढ्या सहजरित्या म्हणताय, पण आमच्यासारख्या तरुणांना ते फार असं शिवधनुष्य पेलल्यासारखं वाटतं आणि फार अभिमान आहे की आज तुम्ही आमच्या प्रतिनिधी म्हणून फार उत्तम कार्य करता आहात. आता देशाच्या इतिहासाचा, संस्कृतीचा, नाट्य, नृत्य आणि संगीतमय जागर जो आहे तो कार्यक्रम म्हणजे राष्ट्राय स्वाहा.
हो.
हा कार्यक्रम नेमका काय आहे आणि याची थोडी पार्श्वभूमी तुम्ही सांगा.
राष्ट्राय स्वाहा हा कार्यक्रम असा आहे की साधारणतः 12व्या शतकापासून ते अगदी 20व्या शतकापर्यंत, म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत आपल्या या राष्ट्रामध्ये ज्या महान विभूती होऊन गेल्या, म्हणजे ज्ञानेश्वरांपासून अगदी आपण सुरुवात करू, ज्ञानोबा राय, तुकोबा राय, रामदास, एकनाथ महाराज, या सगळ्यांपासून ही सगळे आपले संत मंडळी.
हां.
ह्या संत मंडळींचं आध्यात्मिक कार्य लोकांना दिसतं, पण त्याच्या पलीकडचं एक महत्वाचं काम मला सांगावं असं वाटतं ह्या संत मंडळींचा काळ आपण बघितला तर राजकीय दृष्ट्या आपल्या विचारांची सत्ता, आपल्या विचारांचे राज्यकर्ते या देशात नव्हते.
हं, हं.
ते मुसलमानी राज्यकर्ते होते. कुठेतरी त्यांचा हेतू धर्मप्रसार होता आणि त्या धर्मप्रसाराच्या बळावरती कुठेतरी धर्म बदलला की भाषा बदलते, कुठेतरी भाषा सुद्धा बदलणार.
हं, हं.
पण ह्या संतांचा तुम्ही दुवा बघा, ज्ञानेश्वरांपासून ते रामदासांपर्यंत ह्या माणसांनी दुसऱ्या बाजूने एक फार महत्वाचं काम केलंय.
हं, हं.
त्यांनी आपला धर्म नुसता सांभाळला नाही, त्यांनी त्या धर्माची भाषा सांभाळली.
हं. हं.
त्याच्यामुळे एखादं राष्ट्र जेव्हा घडतं तेव्हा त्या राष्ट्राच्या घडणीत जसा धर्म महत्वाचा असतो तशी त्याची भाषा. आणि या महाराष्ट्र 12व्या शतकापासनं अगदी 16व्या शतकात, 17व्या शतकात शिवाजी महाराज येईपर्यंत मराठी भाषा टिकवण्याचं काम या संतांनी केलंय.
हां.
त्यांचे सगळे अभंग बघा, त्यांच्या ओव्या बघा, त्यांच्या विराण्या बघा, या मराठी भाषेत आहेत.
हो.
आणि ती भाषा टिकली म्हणून हे महाराष्ट्र टिकलं.
हां.
ती भाषा कशी टिकवली याचा इतिहास. आणि मग नंतर शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक झाल्यानंतर राज्यव्यवहार कोश तयार केला आणि त्यांनी मराठी भाषेतले उर्दू फारसी शब्द दूर केले.
अच्छा.
तर शिवाजी महाराजांनी राज्यकारभाराची भाषा मराठीत आणली.
हं, हं.
आज आपण महाराष्ट्रात राहतो, महाराष्ट्राची राजकीय भाषा मराठी आहे.
हं, हं.
तर राज्यव्यवहार मराठीत करण्यासाठी या संतांनी काम केलं, नंतर छत्रपतींनी काम केलं, नंतर पेशवाईच्या काळात ही भाषा मराठी होती आणि मग त्यानंतर स्वातंत्र्य लढ्यात टिळक, सावरकर, चापेकर या सगळ्यांनी मराठीतनं लोकजागरण सुरू केलं.
हो. हो. हो, हो.
त्यांचं लोकमान्यांचं केसरी वर्तमानपत्र मराठीत होतं.
हां.
या सगळ्या भाषिक दुवा, त्याला राष्ट्रभक्तीची जोड, त्याला धर्माची जोड कशी आहे, आणि या सगळ्यांनी भाषेच्या माध्यमातनं, धर्माच्या माध्यमातनं आणि संस्कृतीच्या माध्यमातनं कसं स्वतःला राष्ट्राय स्वाहा केलं त्याची गोष्ट म्हणजे हा राष्ट्राय स्वाहा कार्यक्रम.
हं, हं. हां. हां.
आणि मग त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरांची काही अभंग असतील, त्यांच्या ओव्या असतील, तुकोबांचे अभंग असतील, विराणे असतील, या सगळ्याची गीतगायन होतं, सावरकरांची गाणी असतात, त्यावरून नृत्य सादर होतं.
अच्छा. हां. हां.
अशा पद्धतीने नृत्य, नाट्य आणि संगीत आणि त्याला निरूपण असा तो एक तिहेरी योग असलेला कार्यक्रम आहे.
अच्छा. वा, खूपच सुंदर. आणि सावरकरांविषयी आपण आज बोलतोय, तर त्यांचा नेमका पैलू तुम्हाला कुठला आवडतो त्याविषयी सांगा.
मला सावरकरांचे दोन पैलू प्रचंड आवडणार आहेत. एक म्हणजे त्यांच्यातला कवी आणि त्या कवीबरोबर दुसरा पैलू म्हणजे त्यांच्यातला कधीही न हरणारा माणूस, कधीही न हरणार.
हां, आणि ते का? हो. हं. अच्छा.
कारण मला आश्चर्य याचं वाटतं की अहो हल्ली आपण आपल्या इंडस्ट्रीमध्ये बघतो की म्हणजे राग येईल बरं का अनेकांना, की अनेक कवींना काय गाणी बिणी लिहिण्यासाठी कुठे कुठे नेऊन ठेवायला लागतं आणि दोन दोन तीन तीन दिवस तिथे त्यांची व्यवस्था असते आणि मग ते गाणी लिहितात.
हं. हं, हं. <laughs> हां, हां, हां.
अहो हा माणूस, तुम्हाला सांगतो, हा माणूस तुरुंगाच्या भिंतींमध्ये गजाआड आहे, 7 बाय 11ची ती खोली आहे आणि संध्याकाळी 7 पर्यंत या माणसांनी कष्टाची कामं केली आहेत, कोलू फिरवलाय, काथ्या कुटल्या आहेत, हाताची सालं निघाली आहेत सगळी.
हं. हं.
आणि अशा परिस्थितीमध्ये याच्याकडे कागद नाही, पेन्सिल नाही, घायपात्याच्या काट्यांनी आणि अणकुचीदार दगडांनी हा माणूस त्या तुरुंगाच्या भिंतींवरती मराठी भाषेतलं पहिलं महाकाव्य लिहितो.
हं. हां.
काय प्रतिभा असेल या माणसाची.
हं, हं.
आणि त्या महाकाव्यात सुद्धा रोमॅन्टिक वर्णन आहेत, कुठे अशी क्रूरपणाची आक्रस्ताळेपणाची वर्णनं नाही आहेत की ती कमला अशी फुलं तोडती आणि तिचा प्रियकर येतोय आणि त्या फुलासारखीच तू मला दिसतेस असं म्हणतो.
हं, हं, हं. <chuckles>
इतकी सुंदर वर्णन की सकाळीच तू तोडत असता जाई जुईच्या फुला, नाजूक तनुवेले बघियले मी तुला, अशी सुंदर वर्णन.
हां.
क्या बात आहे की त्या फुलवेलीहून तुझी तनुवेल मला नाजूक दिसली.
हं, हं.
इतकी सुंदर वर्णन हा माणूस त्या गरमीमध्ये अंदमानच्या करू शकतो.
हो, हो.
त्यांचा हा कवी म्हणून पैलू अत्यंत मला आवडणार आहे. आणि दुसरं म्हणजे मी म्हणालो तसं कितीही संकट या माणसावरती येत, अंदमानातनं त्यांची मुक्तता झाली, त्याच्यानंतर रत्नागिरीला 3 वर्ष कारागृह, त्याच्यानंतर रत्नागिरीच्या कारागृहातनं मुक्तता झाल्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यात स्थानबद्धता.
हां. हं, हं.
अशा वेळेस रत्नागिरीला प्लेगची साथ येते. 6 महिने हा माणूस दामले नावाच्या एका माणसाच्या कुटुंबामध्ये, घरामध्ये एका धान्याच्या कोठारात राहतो आणि तिथे हा माणूस हिंदू पदपादशाही नावाचा इतिहास ग्रंथ लिहितो.
हं, हं. राहतो. हो. हं, हं. वाह!
मला सांगा, ह्याच्यापेक्षा दुर्दम्य जिद्द कुठली असू शकते?
हं, हं.
राजकीय क्षेत्रात या माणसाला 37 पर्यंत भाग घेण्याची संधी नव्हती, पण तरी त्या काळात या माणसानं या देशातल्या अतिशय खालावलेल्या परिस्थितीत असलेल्या लोकांसाठी काय काम केलंय, त्यांनी अस्पृश्यांसाठी काम काय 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 जबरदस्त केलंय.
हो. हं, हं.
म्हणजे तुम्ही मला क्रांतिकार्य करण्यापासून रोकाल का? मी समाजकार्य करीन. समाजकार्य करण्यापासून रोकाल का? मी साहित्य लिहीन.
साहित्य.
मला साहित्य लिहिण्यापासून रोकाल का? मी आणखी काहीतरी पराक्रम करून दाखवेल.
बरं.
ही जी लढण्याची जिद्द आहे आणि सतत अडचणी आल्यात, मार्ग आलेत.
मार्ग आले.
पाणी कसं असतं बघा, त्या पाण्याला समजा जर एखादा अडथळा आला ना, तर ते पाणी आपला रस्ता बदलतं.
वाहतं. हो. हां.
तो अडथळा दूर करण्याचा प्रयत्न नाही करत, आपला रस्ता बदलतं पण वाहत राहतं.
वाह!
असं प्रवाही माणसांनी आयुष्यामध्ये राहावं.
हं, हं.
एखादं संकट आलं म्हणून थांबू नये, थकू नये, आपला रस्ता बदलावा, प्रयत्न करण्याची पद्धत बदलावी आणि पुढे जावं.
हां.
हे सावरकरांकडून शिकावं, हे प्रत्येकाला प्रेरणा देणार आहे.
वाह, वाह! नक्कीच. आणि खरंच हा विषय मोठा आहे आणि प्रत्येक पैलू आपल्याला समजून घ्यायला प्रत्येक मुलाखत तुमची वेगवेगळी घ्यायला लागेल. म्हणजे सावरकरांचं जन्मस्थान, असं रत्नागिरीतले दिवस, लंडनमधले दिवस, अंदमानातले दिवस, हे असे वेगवेगळे भाग होऊ शकतात सावरकरांचे.
हो, अगदी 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 होऊ शकतात.
आणि मी तुम्हाला याच नोटवर विनंती करेन की हे सगळं समग्र सावरकर आम्हाला तुम्ही समजून द्यावा आणि आमची विनंती आहे की तुम्ही परत परत आमच्या स्टुडिओला येऊन तुमचे जे रामायण महाभारताचं जे काव्य आहे ते सुद्धा तुम्ही सादर करावं.
नक्की नक्की नक्की. हो, आता एक छान विषय सुरू करतोय.
हां.
राम मंदिराची निर्मिती होती आपल्याकडे, त्याच्यामुळे मूळ वाल्मिकी रामायण आपल्याकडे सांगितलं, म्हणजे आपल्याकडे जवळपास 500हून जास्त प्रकार आहेत रामायणाचे.
हां. हां, हां. हां.
त्या सगळ्या भूमिकांमध्ये मूळ खरं वाल्मिकी रामायण काय आहे ते सांगितलं गेलं पाहिजे.
हां. हां.
नाहीतर अनेकांना असं वाटतं ना की का, म्हणजे आमची तरुण मित्रमंडळी विचारतात की कसं काय राम लिहिलं आणि तो दगड तरंगला बरं का?
हां. हां, हां.
असं नाही आहे. त्याच्या मागची जी खरी सूत्र आहे, खरी गोष्ट आहे की त्या रामाच्या सगळ्या सेनेमध्ये नळ नावाचा एक अधिकारी होता आणि तो स्थापत्य विशारद होता.
हां. हां.
त्यानं त्या इंजिनिअरिंगच्या स्किल्स वापरून, म्हणजे वाल्मिकी रामायणात श्लोक आहेत, पर्वताश्च समुत्पाट्य यंत्रैही परिवहंतीच, की ते पर्वत, त्या पर्वतांमधल्या वेगवेगळ्या वेली, ती झाडं कापली, वेलींनी ती बांधली आणि मग तो पूल निर्माण झाला.
हं, हं.
आणि मग एखाद कदाचित ती गोष्ट असू शकेल की राम लिहिलं दगड तरंगला, पण मूळ सेतूची निर्मिती अशी आहे.
हं, हं. हां.
हे खरं वाल्मिकी रामायण सांगणारी एक सिरीज आता मी घेऊन येतोय लोकांपुढे.
अच्छा.
आणि हे आगळं वेगळं वाल्मिकी रामायण येत्या जुलैपासनं 2 दिवसांची पहिली व्याख्यानमाला माझी ठरलेली आहे.
बरं.
तिथपासून भारतभर मराठी हिंदी भाषांमध्ये, महाराष्ट्रात मराठी आणि महाराष्ट्राच्या बाहेर हिंदी भाषांमध्ये ही खरी रामकथा पोचवण्याचं एक वेगळं कार्य सुरू करतोय.
हं, हं. हिंदी. हो. आणि तुम्ही मगाशी म्हणालात तसं दूरदर्शनवर तुम्ही सावरकरांवर एक माहितीपट बनवलेला आहे, त्याविषयी जाणून घ्यायला हवं.
हो, माहितीपट. होय होय. दूरदर्शनच्या इतिहासात पहिल्यांदा मराठी आणि हिंदी आणि इंग्रजी तिन्ही भाषांमध्ये, म्हणजे प्रत्येक महाराष्ट्र, देश आणि नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला सुद्धा आम्ही सावरकरांवर काम करतोय.
हं, हं. हं, हं.
आणि त्यातला पहिला टप्पा म्हणजे मराठीतला आमचा माहितीपट सुमारे 1.5 तासांचा येत्या रविवारी म्हणजे 28 मेला सावरकरांच्या 140व्या आजच म्हणजे जयंतीच्या निमित्ताने तो प्रदर्शित होणार आहे.
हं. हं, हं. अच्छा. हां.
आणि आज संध्याकाळी तो प्रदर्शित होणार आहे 5 वाजता आणि त्याचं पुनःप्रक्षेपण रात्री 10 वाजता असणार आहे.
वाह!
त्याच्यामुळे हा आमचा पहिला टप्पा आहे या सिरीजमधला मराठीतला.
हां.
आज मराठीतला माहितीपट प्रदर्शित होतोय आणि तो सगळ्यांनी नक्की बघावा असं आवाहन करतो.
हां.
आणि नंतर आमचा प्रयत्न आहे, विचार आहे की गावोगावी वेगवेगळ्या थिएटर्समध्ये याचे शो करावेत, लोकांसाठी विनामूल्य करावेत.
वाह! हं, हं, हं.
याच्यासाठी जास्तीत जास्त संस्थांनी पुढाकार घ्यावा असंही आवाहन आम्ही करतोय.
हां. आणि लेखक तर तुम्ही आहातच, तर लेखनाच्या भूमिकेतनं तुम्ही सावरकर आणखीन पुढील पिढीपर्यंत नेण्याचा प्रयत्न.
हो. मी एक आता मुलांसाठी पुस्तक लिहितोय सावरकरांवरती की आमच्या मुलांना नाही का कुठल्या तरी मॅनचा आकार, तो बॅटमॅन, त्याच्यानंतर स्पायडरमॅन, असे सावरकर सुपरमॅन होते.
हं. हां, हां. <laughs> स्पायडरमॅन. हां.
तर सुपरमॅन सावरकर असं एक मुलांसाठी मी पुस्तक लिहितोय, इंग्रजीमधनं ते असणार आहे.
अच्छा. वाह!
कारण खूप लोक मला मागणी करतात की तुम्ही इंग्रजीत लिहा, आमची मुलं मराठीत वाचत नाहीत, तर काय करायचं?
हां.
तर मी म्हणतो मराठीत तर त्यांनी वाचलं पाहिजेत, पण ठीक आहे, इंग्रजीत त्या मुलांना ज्यांचं आकर्षण आहे असे सुपरमॅन सावरकर, त्यांनी असं सुपर काय त्यांच्या आयुष्यामध्ये केलं की ज्याच्यामुळे त्यांना स्वातंत्र्यवीर म्हटलं जातं.
वाह! हं, हं. वाह!
तर असे सुपरमॅन सावरकर आणि त्यांच्या निवडक 12 गोष्टी, त्या गोष्टींचं संकलन आणि त्या गोष्टी नुसत्या लिहिलेल्या नसणार आहेत, त्याच्यात चित्र सुद्धा असणार आहेत.
हां.
तर त्या साधारणतः एक 5 ते 15 वयोगटाच्या मुलांसाठीचं सुपरमॅन सावरकर हे इंग्रजीतलं पुस्तक आता येऊ घातलंय, ते येईल लवकरच.
हं, हं. हां. आणि एक हा प्रश्न तुम्ही कसा घ्याल मला माहिती नाही, पण देशाने आधीच सावरकरांवर फार अन्याय केलेला आहे, पण आता देशाने सावरकरांसाठी काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, सगळ्यात आधी आपल्याकडचं अज्ञान दूर व्हायला पाहिजे महापुरुषांबद्दलचं.
हं.
सावरकरांबद्दल अन्याय वगैरे केला ह्या सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत, पण तरी सुद्धा जो सच्चा सावरकर प्रेमी आहे, जो सच्चा सावरकर भक्त आहे, त्यांनी सावरकरांचे विचार समजून घेतले पाहिजे.
हं. हां. हां.
बऱ्याचदा आपण स्वतःला सावरकर प्रेमी म्हणवतो, पण खरंच माहिती असतात का आपल्याला सावरकर?
हो. <laughs>
खरंच वाचलेले असतात का आपण सावरकर? खरंच किती आपण सखोलपणे जाणून घेतलेलं असतं त्यांच्याबद्दल?
हं, हं.
आपल्याला माहिती असतात ते समुद्रातनं उडी मारणारे सावरकर, अंदमानात काथ्याकूट करणारे सावरकर, पण याच सावरकरांनी रत्नागिरीत केलेलं समाजकार्य नसतं माहीत आपल्याला.
हो. हं.
याच सावरकरांनी मराठी भाषेला दिलेले अजरामर शब्द माहीत नसतात आपल्याला.
शब्द. हं, हं.
याच सावरकरांनी दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये केलेलं आंतरराष्ट्रीय पातळीवरचं काम नसतं माहीत आपल्याला.
हं, हं.
म्हणून आपण कमी पडतो. म्हणून सावरकरांवर जे टीका करतात त्यांना उत्तर नाही देत आपल्याला.
हां.
त्याच्यामुळे सगळे सच्चे सावरकर प्रेमी जे स्वतःला म्हणवतात त्यांनी जास्तीत जास्त सावरकर वाचावेत, सावरकर समजून घ्यावेत आणि मग ते सावरकर घरोघर पोचवावेत, घरोघर समजावून सांगावेत.
हां. हं. नक्कीच. पार्थ सर, तुम्ही आज इथे आलात आमच्या आचार्य 90 FM स्टुडिओमध्ये आणि हा विशेष सावरकर जयंती विशेष कार्यक्रम तुम्ही इथे आमच्यासोबत सादर केलात, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
तर मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर जयंती विशेष कार्यक्रम इथे सादर केला आचार्य 90 FM स्टुडिओमध्ये. पुन्हा एका विशेष कार्यक्रमात भेटूया नवीन अतिथींसह. तोवर मी तेजस्विनी आपला निरोप घेते. तुम्ही मात्र ऐकत राहा Acharya 90 FM, your own radio. Thank you.
Acharya 90 FM, 90 FM.